हा बघा, एक किलोच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. मसाल्याला खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि चव तर अप्रतिम. मसाल्याची मूठ पण खूप छान वळली जात आहे. नमस्कार, मी kavita, Kavita's tasty food मध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक किलोच्या प्रमाणात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा मसाला चवीला खूपच छान लागतो. या मसाल्यापासून आपण व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाज्या करू शकतो. हा मसाला घातला तर इतर काहीच मसाले घालण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये मी मसाला करताना कोणती मिरची वापरावी, मसाला तिखट करायचा असेल तर कोणती मिरची वापरावी हे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. नवीन शिकणारेही एक किलोच्या प्रमाणात मसाला सहज करू शकतील. मसाल्याची रंग चव शेवटपर्यंत टिकण्यासाठी काय करावे हे मी पुढे सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मसाल्याचे साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चला तर हा झणझणीत कांदा लसूण मसाला कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
मसाल्यासाठी मी या तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. शंकेश्वरी मिरची, बेडगी आणि काश्मीरी. शंकेश्वरी मिरची मी अर्धा किलो घेतलेली आहे. शंकेश्वरी मिरची बघा अशी असते दिसायला, थोड्या सुरकुत्या आणि पातळ सालीची असते ही मिरची, पण ही मिरची आहे ना चवीला खूप छान लागते. मसाला ना याच्याने खूप छान बनतो. तर मी अर्धा किलो घेतलेली आहे. इथे मी पाव किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची बघा दिसायला अशी असते, वरनं भरपूर सुरकुत्या असतात या. ही मिरची चवीला खूप छान असते पण तिखटाला कमी असते. पाव किलो इथं मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरची दिसायला अशी असते बघा, भरपूर त्याच्यावरनं सुरकुत्या असतात, वरनं जाड असते आणि खालनं निमुळती असते. ही मिरची आहे ना तिखट अजिबात नाही आहे, पण या मिरचीमुळे ना भाज्यांना रंग खूप छान येतो. मला हा मसाला आहे ना जास्त तिखट नको आहे म्हणून मी या मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्हाला हा मसाला अजून तिखट हवा असेल तर अर्धा किलो शंकेश्वरी मिरचीच्या जागी तुम्ही पाव किलो शंकेश्वरी घ्या आणि पाव किलो लवंगी मिरची घ्या, त्यामुळे मसाला ना छान तिखट होईल. तुम्ही बाजारातनं देठं काढलेली मिरची आणत असाल ना तर हे एक किलोचं प्रमाण परफेक्ट आहे. तुम्ही बाजारातनं देठवाली मिरची आणत असाल तर जेव्हा आपण बाजारातनं मिरची घेतो ना त्यावेळेला ह्या मिरच्या थोड्या ओलसर असतात आणि देठ असल्यामुळं वाळवून त्यांना साफ करून त्यांचं वजन कमी भरतं. त्यामुळे तुम्ही ही मिरची घेताना ना पाव किलो जास्तीची मिरची घ्या, म्हणजे वाळवून सगळं आपलं एक किलो प्रमाण व्यवस्थित भरेल. पाव किलो मिरची या मिरचीपैकी कोणत्याही प्रमाणात घेतली तरीही चालेल. तर सव्वा किलोची मिरची आहे ना ती वाळवून देठ काढून सर्व एक किलो व्यवस्थित प्रमाण होईल आपल्या मसाल्यासाठी. मसाल्यासाठी मी इथं पाव किलो धणे घेतलेले आहे. धणे हे इंदुरी धणे घेतलेले आहे आणि पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेताना ना तुम्ही काळ्या पाटीचंच खोबरं घ्या. खोबरं ना व्यवस्थित उन्हात वाळवून ना असं लंबे लंबे काप करून घेतलेले आहे बघा.
शंभर ग्राम जिरे, शंभर ग्राम तीळ, पन्नास ग्राम मोहरी, पन्नास ग्राम खसखस, वीस ग्राम शहाजिरे, वीस ग्राम दालचिनी, वीस ग्राम चक्रीफूल, वीस ग्राम लवंग, वीस ग्राम त्रिफळा, वीस ग्राम छोटी वेलची, वीस ग्राम मोठी वेलची, वीस ग्राम मेथीदाणा, पंचवीस ग्राम काळी मिरी, नाकेश्वर दहा ग्रॅम, कबाबचिनी दहा ग्रॅम, जावित्री दहा ग्रॅम, रामपत्री दहा ग्रॅम, तमालपत्र दहा ग्रॅम आणि दगडफूल दहा ग्रॅम, पंचवीस ग्राम सुंठ, पंचवीस ग्राम हळकुंड, दहा ग्रॅम हिंग आणि एक जायफळ. हे चारही पदार्थ कडक आहे ना, बत्त्याने मी हे फोडून घेणार आहे. अर्धा किलो कांदा इथे मी लांब चिरून घेतलेला आहे बघा आणि पाव किलो लसूण स्वच्छ करून घेतलेला आहे. पाव किलो इथे मी शेंगदाणा तेल घेतलेला आहे आणि दोनशे ग्राम मीठ घेतलेलं आहे. तेल आणि मीठ आहे ना प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, याच्यामुळे आपला मसाला आहे ना जास्त दिवस टिकणार, अजिबात खराब होत नाही.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
आता आपण सर्व मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालते. सर्वात आधी आपण कांदा आहे ना तो कांदा आपण तेलामध्ये शिजवून घेऊया. हा कांदा शिजवायला ना आपल्याला सर्वात जास्त वेळ लागणार आहे, पंचवीस ते तीस मिनिट लागेल आपल्याला हे कांदा शिजवायला. त्यामुळे मी सर्वात आधी ना हा कांदा शिजवायला घेतलेला आहे. यामध्ये मी थोडेसे खडे मीठ घालते. जे मी दोनशे ग्राम मीठ घेतलेलं आहे ना त्यातनंच आपण थोडंसं मीठ यात टाकलेलं आहे. आणि जे शेंगदाण्याचं तेल घेतलं होतं ना पाव किलो, तेच तेल आपण सर्व मसाला भाजण्यासाठी वापरणार आहोत. कांदा भाजायला वेळ लागणार आहे तर मी दुसऱ्या गॅसवर ही कढई ठेवते आणि या गॅसवर आपण मसाला भाजूया. या बाजूच्या गॅसवर मी बारीक गॅसवर कांदा भाजायला ठेवलेला आहे. मसाला भाजता भाजताच आपण हा कांदा पण तेलामध्ये चांगला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. या कांद्यामधला पाण्याचा अंश आहे ना सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. गॅसवर मी दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी धणे भाजायला घेते आधी. हे धणे भाजतानाही आपण थोडंसं तेल घालूया याच्यात. हे धणे पण आपल्याला मीडियम गॅसवर चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे. धणे पण आपले मस्त खमंग भाजून झालेले आहे बघा. धन्याचा वास आहे ना सगळ्या घरात मस्त दरवळत आहे. एका परातीत ना धणे काढून घेते मी. यानंतर अगदी थोडंसं तेल मी कढईमध्ये टाकते आणि त्याच्यामध्ये तमालपत्र आणि दगडफूल दोन्ही भाजून घेऊया सोबतच.
एक मिनिट झाला आहे बघा, छान आपले दगडफूल आणि तेजपत्ता भाजून झालेला आहे, तो पण परातीत काढून घेते. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तेल घातले मी आणि त्याच्यामध्ये तीळ आणि खसखस दोन्ही भाजून घेऊया. आधी मी तीळ थोडंसं भाजून घेते आणि मग त्याच्यात खसखस टाकते. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही. तीळ बघा थोडीशी भाजत आलेली आहे, याच्यातच मी खसखस पण भाजून घेते. एक अर्धा मिनिटात ना दोन्ही चांगलं मस्त खमंग भाजून होईल आपलं. तीळ आणि खसखस पण बघा खमंग भाजून झालेली आहे, ती पण परातीत मी काढून घेते. कढईमध्ये परत मी एक चमचा तेल घालते. यामध्ये मी आता एक सारखे दिसणारे जे मसाले आहे ना ते सर्व भाजून घेते मी. मिरी, त्रिफळा, लवंग, कबाबचिनी, नाकेश्वर हे सर्व मसाले एकसारखेच आहे म्हणून मी एकत्रच भाजून घेतलेले आहे. अगदी एक मिनिटच आपल्याला भाजायचे आहे, जास्त करपवायचे नाही. एक मिनिट झाला आहे बघा, हे सर्व मसाले मी काढून घेते. परत कढईमध्ये थोडंसं तेल घालते. त्याच्यामध्ये मोहरी, मोहरी आहे ना व्यवस्थित आपण फोडणीला कशी घालतो तेव्हा चटचट अशी होते ना, तशी मोहरी आपण करून घेणार आहोत. म्हणजे मोहरी आपली चांगली फुटली पाहिजे, कच्ची नाही राहिली पाहिजे. एक अर्धा मिनिट मोहरी भाजणार आहे, मग त्याच्यामध्ये जिरे आणि शहाजिरे पण घालणार आहे. मोहरी पण चांगली व्यवस्थित भाजली आहे बघा, चांगली अशी चटचट उडायला लागली आहे. त्याच्यातच मी आता जिरे घालते आणि शहाजिरं, हे पण एक मिनिटं भाजून घेते मी. हे सर्व मसाले ना मी मीडियम ते मध्य गॅसवरच भाजत आहे. जिरा मोहरी पण छान भाजलेला आहे, हे परातीत काढून घेते मी. कांदा आपला तेल आणि मिठामध्ये ना व्यवस्थित शिजवून झालेला आहे. तेल पण बघा बाजूला निघालेलं आहे, त्यातला पाण्याचा अंश आहे ना पूर्ण निघून गेलेला आहे. तुम्हाला जर असा कांदा जर शिजवायचा नसेल ना तर तुम्ही हाच कांदा दोन दिवस उन्हामध्ये वाळवून नंतर मग तेलामध्ये थोडासा फ्राय करून टाकला मसाल्यामध्ये तरीही चालेल. कढईमध्ये परत थोडं तेल घालते मी. यामध्ये आपण आता मसाला वेलची आणि चक्री फूल दोन्ही भाजून घेऊया. हे मीडियम गॅसवर एक मिनिट आपल्याला लागेल भाजायला. हा मसाला भाजताना शक्यतो तुम्ही लोखंडाचीच कढई भाजायला वापरा, कारण मसाले भाजताना ना कढया खूप घाण होतात. लोखंडाची कढई साफ करायला बरी पडते आपल्याला, त्रास होत नाही मग एवढा. एक मिनिट झाला आहे बघा, मसाला वेलची आणि स्टार फुल आहे ना छान भाजलेलं आहे आपलं. हे पण परातीत काढून घेते. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालते. हिरवी वेलची बघा मस्त अशी फुलायला लागली आहे. हे मसाले भाजताना ना तुम्ही करपू नका. हे मसाले मसाले जर करपले ना तर मग आपल्या मसाल्याचा स्वाद आहे ना चांगला नाही लागत आणि मसाल्याचा रंग पण खूप काळा बनतो, मग छान असा लाल दिसत नाही कलर मग त्याचा. हिरवी वेलची पण छान भाजलेली आहे बघा, ही पण काढून घेते. परत कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालते. जावित्री आणि हे रामपत्री जावित्री आणि रामपत्री पण भाजून झालेली आहे, ती पण काढून घेते. कढईमध्ये थोडंसं तेल घालते परत, त्याच्यामध्ये दालचिनी भाजून घेऊया. दालचिनी पण भाजून झालेली आहे, ती पण काढून घेते. ही मेथी आहे ना बिना तेलाचीच भाजून घेणार आहे मी. एक अर्धा मिनिटं फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे, जास्त नाही भाजायची. जास्त भाजली ना तर मेथीचा कडवटपणा येतो. ही मेथी पण भाजून झालेली आहे, ही पण काढून घेते. कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घालते आता आणि त्याच्यामध्ये हे सुंठ, सुंठाला ना बत्त्याने ठेचून घेतलेला आहे मी. तेलामध्ये ना फुलेपर्यंत चांगलं फ्राय करून घेऊया. आणखीन थोडंसं तेल घालते मी आता. सुंठ पण चांगलं फुललं आहे बघा, आता काढून घेते सुंठ पण. या तेलामध्ये ना हिंग पण तळून घेते. हिंग पण चांगला व्यवस्थित फुलवून घ्या. हिंग पण काढून घेते मी. याच तेलामध्ये ना हळकुंड पण मी तळून घेते. हळकुंड व्यवस्थित फुलले पाहिजे चांगले. हळकुंड तळताना ना असे फोडूनच तळा तुम्ही, अख्खा हळकुंड टाकला ना तर फुटू पण शकतो आणि आपल्या अंगावर पण उडू शकतो. मग हळकुंड पण चांगलं व्यवस्थित तळून झालेलं आहे बघा, ते पण काढून घेते. हे जायफळ आहे ना मी असंच घालणार आहे, याला नाही तळणार आहे. याचा स्वाद आहे ना असाच छान लागतो. याच तेलामध्ये थोडंसं तेल घालते मी अजून. हे खोबरं आहे ना चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आपण जे काही आता सर्व मसाले मस्त तेलामध्ये तळून घेतले ना, त्याचा सुगंध इतका छान घरामध्ये दरवळतोय, खूप छान वास येतोय मसाल्यांचा. खोबरं पण बघा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. इतकंच भाजा, याच्यापेक्षा जास्त काळं करू नका, करपट वास येतो नाहीतर मग त्याचा. हे पण एका भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. त्यासाठी मी एक मोठी दुसरी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घालते मी. मिरची भाजताना पण जास्त तेल नका घालू तुम्ही. सर्वात आधी मी ही तर बेडगी मिरची भाजायला घेतलेली आहे आणि सर्व मिरच्यांना एकत्र नका भाजू, तुम्ही वेगवेगळ्याच भाजा, कारण कोणती मिरची जाड असते कोणती पातळ असते, प्रत्येकाला वेगळा वेगळा वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे एकत्र नका भाजू मिरची. मिरची बघा व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता एका पाटीमध्ये काढून घेते. याच पद्धतीने काश्मीरी पण मिरची भाजून घेते. यात पण थोडंसं तेल घालते.
मिरच्या भाजताना तुम्ही मीडियम गॅसवरच भाजा चांगल्या, नाहीतर लगेच मग आतल्या बिया वगैरे ना करपतात मिरचीच्या. काश्मीरी मिरची पण भाजून झालेली आहे, ती पण एका पाटीमध्ये काढून घेते. याच पद्धतीने शंकेश्वरी मिरची पण मी भाजून घेते, पण मिरची जास्त असल्यामुळं ना ही मिरची मला दोन वेळा भाजावं लागेल. सर्व मिरच्या मी व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहे. मिरची आता गरम आहे, मी आता गार करून घेते. मिरची गार झाल्यानंतर या मसाल्यामध्ये ना सर्व मिरच्या आणि हा आपण भाजून घेतलेला मसाला आहे ना सर्व एकत्र करणार. कांदा पण बघा व्यवस्थित छान गार झालेला आहे. मिरची आणि हा गरम मसाला मी हे एकत्र करणार आहे. मात्र लसूण, कांदा आणि खोबरं आणि मीठ हे सगळं वेगवेगळं घेऊन जाणार आहे. कांडपवाल्यांनी ना सर्व मला हे चार साहित्य वेगवेगळे आणायला सांगितलेले आहे. तुमच्या कांडपवाल्यांनी जसं सांगितलं ना तसं तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा मसाला आहे ना तुम्ही कांडूनच घ्या, दळून घेऊ नका, कारण दळल्यापेक्षा ना कांडून घेतलेल्या मसाल्याची ना चव खूप छान लागते, दळून घेतलेल्याची एवढी चांगली लागत नाही चव. तर शक्य असेल तर तुम्ही हा मसाला कांडूनच घ्या. हे सर्व मसाले गार झालेले आहे बघा. सर्व मसाले ना पिशवींमध्ये भरलेले आहे. या डब्यांमध्ये मी लसूण, खोबरं आणि कांदा घेतलेला आहे आणि या बॉटलमध्ये मीठ घेतलेलं आहे. हे सर्व मसाले ना कांडप मशीनमधनं मी कांडून आणणार आहे. हा बघा मी कांदा लसूण मसाला ना कांडप मशीनवरनं कांडून आणलेला आहे. आता या मसाल्याचं वजन करून बघूया. एवढ्या ह्या प्रमाणामध्ये ना जवळजवळ दोन किलो सातशे ग्राम हा मसाला तयार होतो. हा बघा आपला कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. मसाल्याला ना रंग बघा किती सुंदर आलेला आहे. हातात घेतला ना तर मूठ पण छान वळते बघा मसाल्याची. या मसाल्याची कटाची आमटी मी होळीला करून पाहिली होती, खूप म्हणजे खूपच चवीला छान झाली होती. आमटीला ना तर्री आणि रंग पण खूप सुरेख आलेला होता. हा मसाला मी ह्या काचेच्या भरणीत भरून घेणार आहे. तुम्ही मसाला नेहमी काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीतच भरा, प्लास्टिकच्या भरणीत भरू नका. त्याच्याने पण मसाला आपला चवीला पण खराब होतो आणि टेस्ट पण लागत नाही त्याची चांगली. तर अशी काचेची भरणी घ्या किंवा चिनी मातीची भरणी घ्या. ही भरणी आहे ना मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये एक तास वाळवून घेतलेली आहे. नंतर ही भरणी थोडी गार झाल्यावर आता याच्यात मसाला भरणार आहे. हा मसाला असा थोडा भरल्यानंतर ना असे हिंगाचे खडे आहे ना ते एक दोन असे मध्ये मध्ये टाकत राहा तुम्ही. त्याच्याने ना वर्षभर मसाला आपला चांगला राहतो, अजिबात खराब होत नाही, जाळी आळी अजिबात लागत नाही त्याला. या मसाल्यापासून आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. खूप छान लागतात याच्या भाज्या. हा मसाला घातला तर दुसरं वरण आपल्याला काहीच घालण्याची गरज नाही आहे. या मसाल्यापासून कोल्हापुरी तांबडा रस्सा तर खूप छान बनतो चवीला, त्याची पण रेसिपी नक्की मी शेअर करेल. कोल्हापुरी तांबडा रस्सा किंवा कोल्हापुरी झणझणीत मिसळ ही पण खूप छान बनते याच्याने. हा मसाला असा गच्च भरल्यावर ना भरणीमध्ये वरण पण ना असा एक हिंगाचा खडे पण टाकून ठेवा असे एक दोन.
आणि भरणीचं झाकण आहे ना असं गच्च लावून व्यवस्थित असे कोरड्या जागी ठेवा तुम्ही, म्हणजे हा मसाला आहे ना आपला वर्षभर चांगला राहील. आणि रोजच्या वापरण्यासाठी असा मसाला आहे ना छोट्या काचेच्या भरणीत काढून ठेवा, म्हणजे सारखं आपल्याला मोठ्या भरणीला हात लावायची गरज नाही. या छोट्या काचेच्या भरणीतनं आपण मसाल्याच्या डब्यामध्ये ना थोडा थोडा काढू शकतो. आणि हा मसाला काढताना घेताना ना नेहमी चमचा तुम्ही कोरडाच घ्या, पाण्याचा हात लागला तरी मसाला खराब होऊ शकतो. ही खूप महत्त्वाची टीप आहे यामधली. ही जर अशी सर्व काळजी घेतली ना तर मसाला आपला वर्ष तर काय दोन वर्ष चांगला राहतो, अजिबात खराब होत नाही. खूप टेस्टला चांगला आणि रंगाला पण छान झालेला आहे मसाला हा. त्या मसाल्याचा वास आहे ना सर्व घरात मस्त दरवळत आहे बघा. याच्यात पण एक असा हिंगाचा छोटासा खडा ठेवायचा आणि झाकण लावून.
हा कांदा लसूण मसाला तुम्हाला आवडला असेल तर यावर्षी तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.